मी तुम्हाला काही प्रश्न विचारते हा. तुम्हाला परिसरामध्ये प्राणी दिसतात?
हो.
कोणते कोणते प्राणी दिसतात बरं? सांग बरं प्रियंका, सांग बरं, तुला कोणते कोणते प्राणी दिसतात आजूबाजूला? उठून वर.
फुलपाखरू, चिमणी, कावळा, पोपट.
बरोबर, छान. तू सांग बरं शेखर, तुला कुठले प्राणी दिसतात?
मोर, कबूतर.
बरोबर.
कावळा.
कावळा, आणखीन?
कावळा, पोपट.
पोपट, आणखीन?
पोपट, चिमणी.
कुत्रा, मांजर दिसतं का नाही तुम्हाला? बदक, कोंबडा, हा? काय दिसतायत?
पक्षी.
पक्षी दिसतायत, बरोबर. चल राहुल, ये बरं, तुला कुठले कुठले पक्षी दिसतात सांग बरं.
पोपट.
पोपट, बरोबर. हा.
चिमणी.
चिमणी, व्हेरी गुड.
कोंबडा.
हा.
मोर.
मोर. आणखी काय दिसते तुला? आणखी कुठले पक्षी आहेत का ओळखीचे? हा, काय रे ते?
कोंबडा.
कोंबडाच आहे, बरोबर. आणि हे काय ओळखतोस का? काय आहे? घुबड. काय आहे?
घुबड.
छान, काय वाजवा राहुलसाठी. या चित्रामध्ये प्राणी दिसतात तुम्हाला? ओके, चल विहान, ये बरं समोर. तुला कुठले प्राणी दिसतात सांग बरं.
बिसना, सिंह.
सिंह, बरोबर.
भालू.
भालू, बरोबर.
कोल्हा.
कोल्हा. इथं काय आहे? हा कोण आहे?
वाघ.
वाघ आहे, बरोबर. हा कोण आहे?
हत्ती.
हा, आणि हा जिराफ.
जिराफ.
आणि हा?
Zebra.
Zebra, very good. चला टाळ्या वाजवा विहानसाठी. आता तुम्ही प्राण्यांची, पक्ष्यांची नावं सांगितलं, बरोबर ना? सगळे एक प्रकारचे होते का प्राणी?
नाही.
नाही, अनेक प्रकारचे प्राणी आहेत परिसरामध्ये. काही प्राणी पाण्यामध्ये असतात, काही आकाशामध्ये उडतात, काही जंगलात राहतात, काही प्राणी आपण पाळतो आणि काही काही प्राणी छोटे छोटे असतात, काही मोठे असतात, बरोबर ना?
हो.
आपण सर्व परिसरातील प्राण्यांचा अभ्यास करण्यासाठी इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासातील अ ब ब किती प्रकारचे प्राणी हा घटक अभ्यासणार आहोत. प्रकारचे असतात, आपण आता चित्रामध्ये बघितलेलं आहोत, बरोबर? आता आपण प्राण्यांचे प्रकार कोणत्या कशा प्रकारे आपण प्राणी वेगवेगळे आहेत त्याची विविधता बघूया. पहिल्यांदा बघूया प्राण्यांचे रंग. काय बघायचं पहिल्यांदा? रंग. काय बघायचे? रंग, बरोबर. हा, इथं बघा, हा पोपट आहे. पोपटाचा रंग कसा आहे?
हिरवा.
हिरवा आहे. हा मोर आहे. मोराचा रंग कसा आहे?
निळा.
रंगबेरंगी. कसा असतो मोराचा रंग? रंगबेरंगी असतो, बरोबर. बदकाचा रंग पांढरा असतो, बरोबर. त्याचप्रमाणे ही गाय आहे बघा, गायीचा रंग कसा आहे? पांढराच आहे. हा कोणता प्राणी आहे?
हत्ती.
हत्ती. हत्तीचा रंग कसा असतो? काळा असतो किंवा तपकिरी वगैरे असतो, बरोबर. आणि ही म्हैस आहे. कशी कोण आहे ही? म्हशीचा रंग कसा असतो रे? काळा रंग असतो, बरोबर ना? रंग आवडतो तुम्हाला काळा? बरोबर. आपण बघूया आकार प्राण्यांचे. काय बघायचं आपल्याला? आकार बघूया.
पाळीव प्राण्यामध्ये आपण आकार बघूया. शेखर जर समोर आहे. हा, सगळ्यात मोठा प्राणी कोणता दिसतोय तुला सांग बरं. हा, उंट. उंट आहे ना, सगळ्यात उंच प्राणी आहे ना.
हो.
हा, आणखीन हत्ती पण आहे ना, सगळ्यात मोठा प्राणी. आणि सगळ्यात छोटा प्राणी कोणता दिसतोय तुला? कोण आहे तो? खारुताई.
खारुताई.
कोण आहे ती?
खारुताई.
हा, सगळ्यात छोटा प्राणी कोणता आहे?
खारुताई.
खारुताई आहे. Very good. घोडा आणि बैल आकाराने मोठे प्राणी असतात, बरोबर. शेळी आणि कुत्रा घोडा आणि बैलापेक्षा थोडे छोटे असतात. शेळी आणि कुत्रा त्यापेक्षा छोटी ही गिलहरी म्हणजे कोण? खारुताई. ससा त्यापेक्षा छोटे आहेत. आणि आपल्या घरामध्ये झुरळ असतात, चिलट असतात, मच्छर असतात ना, माशी असते, ते किती असते? एकदम एकदम छोटी असते, इटुकली पिटुकली असते, बरोबर ना.
छोटी.
त्याला कीटक म्हणतात. काय म्हणतात त्यांना? कीटक म्हणतात, बरोबर. हा, बगड्याचा रंग कसा असतो?
पांढरा.
पांढरा. म्हशीचा रंग कसा असतो?
काळा.
काळा असतो. पोपट कसा असतो?
हिरवा.
हिरवा. आणि मोर कसा असतो?
रंगीनी.
रंगबेरंगी असतो. गाय कशी असते?
पांढरी.
पांढरी असते गाय, बरोबर ना. आणि उंदीर कसा असतो रे?
काळा.
काळा असतो उंदीर, बरोबर ना. तुम्हाला रंग माहित आहे. सगळ्या प्राण्यांचे एकसारखे रंग आहेत का?
नाही.
नाही, रंग पण कसे आहेत? वेगवेगळे आहेत.
वेगवेगळी.
तसाच आकारही कसा आहे?
वेगवेगळी.
वेगवेगळा आहे. हत्ती बघा किती मोठा प्राणी आहे आणि खारुताई किती एवढीशी छोटीशी आहे, बरोबर. खारुताईला झाडावर चढता येते, हत्तीला झाडावर चढता येईल का?
नाही.
नाही येणार. का नाही येणार?
तो मोठा आहे.
हा, खूप मोठा आहे तो. हत्ती कसा आहे? मोठा आहे, त्याच्यामुळे त्याला झाडावर चढता येईल का?
नाही.
नाही येणार. आता आपण आकार बघितले, अगोदर रंग बघितले, नंतर आकार बघितले. आता आपण प्राण्यांची काय बघूया? हालचाल. प्राणी कसे हालचाल करतात त्याच्यावरून प्राण्यांची विविधता कशी आहे ते बघूया आपण. प्राण्यांची हालचाल बघूया. हा कोणता प्राणी आहे रे?
घोडा.
घोडा. घोडा कसा धावतो?
पाच.
फास्ट धावतो, चपळ धावतो, एकदम वेगवान धावतो, बरोबर. हा, जर आणि घोड्याची आणि ह्या भालूची म्हणजे अस्वलाची शर्यत लावली तर कोण जिंकेल?
घोडा.
घोडा जिंकेल. घोडा कसा आहे? एकदम वेगवान प्राणी आहे, बरोबर. आणि ही काय आहे?
गाय.
गाय आहे, बरोबर. गाय पण धावते, पण एवढ्या जोराने धावते का जेवढ्या जोराने तो घोडा धावतो?
नाही.
नाही. आणि हा, ससा कसा धावतो?
ससा. वाईट. वाईट. फास्ट.
जोरात जोरात धावतो. तुम्ही सशाची आणि कासवाची शर्यत ऐकलीत ना? हा, मग शर्यत कोण जिंकली होती?
हो. कासव.
कासव. का बरं जिंकली होती शर्यत?
तो झोपलेला त्याच्यामुळे.
हा, ससा झोपलेला होता म्हणून कासवाने शर्यत जिंकली. पण कासवापेक्षा ससा कसा धावतो?
पाच.
फास्ट धावतो, चपळ धावतो, बरोबर. बेडूक बघितला तुम्ही?
हो.
हा, बेडूकला किती पाय असतात रे?
दोन.
दोन असतात का चार पाय असतात?
चार. चार. चार.
चार पाय असतात. बेडूकला किती पाय असतात?
चार.
चार. बघा, बेडूकचे पुढचे पाय छोटे असतात आणि पाठीमागचे पाय कसे असतात?
मोठे.
लांब असतात. का बरं लांब असतात?
त्या उड्या मार.
हा, उड्या मारण्यासाठी त्याला त्या पायांचा उपयोग होतो, म्हणून त्याचे पाय कसे असतात?
वापर.
लांब असतात, बरोबर. मासा बघितला तुम्ही?
हो.
हा, मासा कुठे राहतो? पाण्यामध्ये राहतो. तो पाण्यामध्ये कसं काय पोहत असेल?
त्याला
हा, त्याला पर म्हणतात. काय म्हणतात त्याला? पर म्हणतात. मासा परच्या साह्याने, त्याच्या परच्या साह्याने तो काय करतो? मासा पाण्यामध्ये पोहत असतो, बरोबर.
पोहतो.
आणखीन बघा, पक्षी आकाशामध्ये कसं काय उडतात?
त्यांना पण पंख असतात.
पंख असतात. त्यांची हालचाल बघितला तुम्ही, किती उंच जाते? सगळ्यात उंच कोणता पक्षी जातो?
पक्षी.
घार. किती उंच जाते ती? खूप उंच जाते, बरोबर. कोंबडा उडतो का? नाही उडत, जास्त नाही उडत.
नाही, जास्त नाही उडत.
उडतो पण जास्त नाही उडत. शरीर अवजड आहे म्हणून तो हत्ती काय करतो? एका जागेवरून दुसऱ्या जागी जाण्यासाठी तो वेगवान धावू शकत नाही, बरोबर ना? तो सावकाश धावतो, कारण त्याचं शरीर कसं आहे? एकदम जड आहे, अवजड आहे आणि आकाराने तो कसा आहे? एकदम मोठा आहे, बरोबर ना? चला, आता आपण प्राण्यांचे उपयोग बघूया. चला अनुज, समोर आहे बरं. कोणता प्राणी आहे रे?
गाय.
गाय. गायचा उपयोग सांग बरं.
गाय दूध देते.
Very good. गाय काय करते आपल्याला? दूध देते. आणखी सांग बरं, गायबद्दल तुला काय सांगता येईल? गाय कसला चारा खाते?
गवत.
गवत खाते. गाय काय खाते? गवत. आणि हिचा रंग कसा आहे?
पांढरा.
पांढरा. रंग पण कसा आहे त्याचा? पांढरा आहे. व्हेरी गुड अनुज, बस खाली. चल, हा प्राणी कोणता आहे?
बैल.
बैल आहे. बैल आपल्याला कशासाठी उपयोगी आहे? शेतीला काम करण्यासाठी, शेतीतील काम करण्यासाठी बैल आपल्याला उपयोगी आहे. व्हेरी गुड, बस खाली. चल विहान, समोर ये बरं. हा कोणता प्राणी आहे विहान?
घोडा.
घोडा आहे, बरोबर. घोडा आपल्याला काय मदत करतो रे?
वाहतूक करण्यासाठी.
वाहतूक करण्यासाठी. आणखीन घोड्यावर बसला काय तू कधी?
नाही.
नाही बसला. बर, घोड्यावर बसता पण येतं आपल्याला आणि एका गावावरून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी पण घोडा उपयोगाचा आहे. व्हेरी गुड विहान. चल चल प्रियंका, समोर ये बरं. हे काय आहे ग?
कोंबडी.
कोंबडी. कोंबडीचा आपल्याला उपयोग होतो का? होतो. कशासाठी उपयोगी आहे कोंबडी? कोंबडी काय करते आपल्याला?
अंडे देते.
अंडे देते. कोंबडी आपल्याला अंडे देते. आणखीन आणखीन कशासाठी उपयोग आहे कोंबडीचा? चिकन. आपण काय खातो कोंबडीचा? चिकन खातो. व्हेरी गुड. चल.